संत शिरोमणी श्री रविदास महाराज जयंतीनिमित्त जळगाव जामोद शहरातील खेर्डा वेस येथे पाच फेब्रुवारीपासून भागवत कथा व अखंड हरिणाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. या सप्ताहामध्ये दररोज सकाळी पाच ते सहा काकडा, दुपारी बारा ते चार भागवत कथा, संध्याकाळी पाच ते सहा हरिपाठ आणि रात्री आठ ते दहा हरिकीर्तन असे दैनंदिन उपक्रम राबविण्यात आले. हरिभक्त परायण श्री दिनेश महाराज भामद्रे, श्री गोविंद महाराज वारकरी संस्था कौठळ यांच्या व्यासपीठ यांच्या प्रमुख उपस्थितीत दिनांक बारा फेब्रुवारी रोजी संत रोहिदास महाराज यांना पुष्पगुच्छ व हार अर्पण करून पूजन करण्यात आले. श्री संत शिरोमणी गुरु रविदास महाराज निमित्त दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी रोगनिदान व औषधोपचार शिबिर आयोजित करण्यात आले होते. आयोजित शिबिरात डॉक्टर संदीप वाकेकर, बालरोग तज्ज्ञ doctor Shrikant Adhav, doctor Sandeep Rakhonde, doctor Chandrahas Dhage, doctor Satish Sirekar तसेच फार्मसी असोसिएशनचे अध्यक्ष अजय पलन यांनी विशेष परिश्रम घेतले. संत रोहिदास महाराज जयंती उत्सवात सकाळी हरिभक्त परायण दिनेश महाराज भामद्रे यांचे काल्याचे कीर्तन झाले आणि त्यानंतर दुपारी बारा वाजता महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. महाप्रसादाचा परिसरातील शेकडो भक्तांनी लाभ घेतला. संध्याकाळच्या वेळेस भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. शोभायात्रेमध्ये वारकरी महिला मंडळींचा विशेष सहभाग हे कार्यक्रमाचे आकर्षण ठरले. यावेळी अभिजित माठे, नरेंद्र घोपे, हरी माठे, पंडित माठे, श्रीकृष्ण माठे, गणेश माठे, शालिग्राम माठे, योगेश माठे, यशवंत माठे, डॉक्टर गजानन माठे यांच्या शेकडो महिला आणि पुरुषांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. M C N news मराठीकरिता उत्तम आगरकर, जळगाव.